लग्नानंतर सगळ्यात मोठं चॅलेंज म्हणजे आपल्यातलं आकर्षण जपून ठेवणं. अनेकदा पती पत्नी आपल्यातलं सेक्स्युअल डिझायर एकमेकांसमोर व्यक्त करत नाहीत आणि हे व्यक्त न होण्यामुळे नात्यात सगळ्यात आधी कंटाळा येतो. अनेकदा असं होतं की लग्नानंतर जबाबदाऱ्या वाढतात, घर सांभाळणं, ऑफिसचं काम असेल, मुलं असतील, नातेवाईक असतील आणि या धावपळीत पती पत्नीमध्ये एकमेकांसाठी वेळ देणं आणि स्वतःकडे लक्ष देणं कमी होतं. पुरुषांना स्त्रीकडे सगळ्यात जास्त आकर्षित करणारं कारण म्हणजे त्यांची शारीरिक जवळीक. क्लिअर सांगायचं झालं तर स्त्रीची सुरुवात मनाकडून होते, मग ती शरीराकडे जाते. याउलट पुरुषाची सुरुवात ही शरीराकडून होते आणि मग तो मनाकडे जातो. आता तुम्ही म्हणत असाल की फक्त प्रेम पुरेसं नाही आहे का? नक्कीच प्रेमाला अर्थ आहे. प्रेम, काळजी आणि शारीरिक जवळीक या तिन्ही गोष्टी त्यांच्या त्यांच्या ठिकाणी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. जर या गोष्टी व्यक्त केल्या नाहीत तर अनेक वेळा जोडीदार बाहेर कोणाकडे तरी आकर्षित होतो, हे वास्तव आहे. आवडलं नाही तरी हे खरं आहे. यामुळे पुरुष असो वा स्त्री असो, दोघांनीही स्वतःला आकर्षक ठेवायला हवं. विशेषतः स्त्रियांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे की आपली बॉडी केअर असेल, स्किन केअर असेल किंवा कपड्यांमधलं थोडं नवपण असेल, एकूणच आपली पर्सनॅलिटी याकडे लक्ष दिलं तर लग्नातलं आकर्षण कायम राहतं. पुरुषांनीही तितकंच पार्टनरला वेळ द्यायला हवा, तितकंच ऐकून घ्यायला हवं आणि ॲप्रिशिएट देखील करायला हवं. तिच्या भावनांचा आदर करायला हवा, कारण नातं टिकतं ते एकाच गोष्टीवर, दोघांनीही प्रयत्न करण्यावर. वरवर सगळे म्हणतील की फक्त प्रेम असलं की पुरेसं आहे, पण मी थोडं प्रॅक्टिकल सांगतोय. खरं म्हणजे लग्न सुखी आणि टिकाऊ ठेवण्यासाठी प्रेमासोबत फिजिकल इंटिमसी आणि पर्सनल केअरसुद्धा तितकीच आवश्यक आहे. हा विषय सगळ्यांनाच आवडेल का माहिती नाही, पण जे आहे ते आहे. काउन्सिलिंग सेशनमध्ये या गोष्टी देखील पुढे मला नेहमीच येत असतात. तुमच्या नात्यांमध्ये असे काही प्रॉब्लेम्स असतील, सल्ला घ्यायचा असेल तर माझा पेड काउन्सिलिंग कॉल बुक करू शकता. अधिक माहितीसाठी WhatsApp करा 8010093939 या क्रमांकावर.